नमस्कार मंडळी, मीच आपणा तुमची गाडी होती कोकणात. तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे आमच्या बारक्या पोरांचे खेले, म्हणजे जांगलदेव पालखी. सगळे घरं वगैरे घेऊन झाले आणि आज त्यांचे खेले आहेत. तर मी गेलो होतो, माझ्यासोबत शुभम होता, सामान आणायला गेलो होतो साऊंडचं. आपला मित्र अंकित आणि सार्थक दोघांचं एक मोठं सहकार्य आहे, त्यांच्यामुळे आम्ही आज आम्हाला सामान भेटलं आहे. तर सामान आणायला गेलो होतो रिक्षातून आणि रिक्षात तुम्हाला दाखवतो किती सामान आहे. आणि सोबत आमचे बँजो मास्टर उमेश खवाळी आणि कीबोर्ड मास्टर, म्हणजे तेच कीबोर्ड मास्टर उमेश गवाळे आणि पॅड मास्टर समीर मालप आणि त्याच्याकडे वाडीतला एक मुलगा आहे ढोलकी पोटे म्हणून, ते येणार. ते त्या तिघांचं पण आम्हाला एक सहकार्य लाभणार आहे. तर रिक्षा बघा, सामान पूर्ण पॅक करून आणलं आहे, दाखवतो तुम्हाला. आणि हे सगळे सामान न्यायला आले सगळे आमचे चिल्लरवाडी आहेत. तुम्हाला दाखवतो, हा ज्ञानबा आहे, ज्ञानबा मी ना, ज्ञानबा ज्ञान गावकर आहे. बघा हे सामान बघा, सामान दोन रिक्षा करायला लागले असते, एवढं सामान भरून आणलेलं आहे. आता सामान काढतो, तुम्हाला दाखवतो. डायरेक्ट दाजीकडे ने, मध्ये स्टॉप कर. रात्री नमन दणकवणार, खदलवून टाकणार. काकी बघा आमची, काकीची गडबडच असते. सगळे वाटप करतात, कोण काय नेते काय नेते. हा, हे बघा, ठोटा करणार रात्री पण, ठोटा करणार रात्री. रात्री बघा बेकार बेकार काम करणार सगळे. हां, खदलवून टाका, खदलवून टाका.
हे माणूस पारशी नीट घे.
हां, मला पर्सनल पर्सनल नीट घ्या. हां, पटिया सांगतोय. हां, चला चला चला. हां, चला चला, सावकाश घेऊन चला. चला इथं हाच. हां, चला चला, फाडी आला बघा. तर मंडळी, आता पोरांची पालखी आता इथे सानवर येते. माझ्यासोबत पप्पू आहे आणि या भावाचं पण, आपल्या भावाचं चॅनल आहे प्रमोद दसम ब्लॉग. नक्की जर जो कोणी चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्रमोद दसम ब्लॉग भावाचे चॅनल नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. आणि किरण मुंबईतून हे बघा पूर्ण जल्लोष होतात आज, कारण पोरांचं नमन पण आहे. एक बहुरंगी झांजगी नमन चिल्लर पार्टीचं आहे. बघा सगळे खुश आहेत खरोखरच. बालपण देगा देवा. आणि पालखी आता वाजत गाजत इथं सानावर आणतायत. अजूनही आम्ही किती मोठं झाले तरी बालपण आमचं याच्यामध्ये रमून जातं लहानपणामध्ये. हा, वाजवतात, खदलवतात. हे बघा बारक्या पोरांची पालखी, हा चिल्लर पार्टी, सगळे गावकर मंडळी वगैरे सगळे आहेत. हा हा, आता आले, आता आले उठून. हा, पालखी आता सानावर जाऊन बसेल.
भटजी बघा, भटजी पूजा करतो व्यवस्थित. बाजूला बाजूला, भटजी नाही दाखवा. भटजी मनापासून पूजा करतो. लवकर लग्न होऊ दे देवा महाराजा. आणि पोर 10वीला बसला होता, पेपर आताच झालेत, तर मला वाटतं 99.99% पडून पास होते रे महाराजा. हा, मनापासून पूजा करतोय. हा, <laughs> बेकार सगळं, पोरात बेकार आहे आमच्या वाडीले. अरे अरे, अरे, अरे. कोण गेला?
भाषेला पण करता
मला पालखी इथं वाजत गाजत निघाली, आता पुन्हा तिकडे घरी निघाली, साहिलच्या घरी. मंडळी, लहान पोरांची पालखी बघा, ही लहान पोरांची पालखी बसली आणि दाजी आहेत त्यांच्या घरी पालखी बसते लहान पोरांची. आणि आमच्या गावकर, हो गावकर ना. हा नमस्कार. म्हणजे याचं कैलासाचं काम करतात, नाव पण त्यांचं शंकर आहे, शंकराचं काम करतात, बेकार काम करतात. आणि आपला मित्र अंकित भाई. आणि आज साऊंड आहे सार्थकचा, सार्थकने पण आपल्याला मदत केलं नाही, अंकितने पण मदत. अंकितचा नवीन सेटअप आहे. अंकित काय साऊंड सर्व्हिसचं नाव काय? हा, लव साऊंड सर्व्हिस उपळे. हा भाव असतो, नेहमी असतो त्याचा भाव, सोबत वाडीचा पोरगा आहे.
संध्याकाळी कॉल कर ना.
का रे? आणि हा बघा, आपण आला सोबत आला, पान सुपारी खाल्ला नाही गावड्या आपल्या कोकणी टाईप पद्धती. हा, आणि इकडे मला असं बोलतो थांब. आणि इकडे सगळी तयारी चालू आहे. हा अरे हा, हे आपले सगळे फंटर लोक आहेत ना, त्यांचं दाखवतो तुम्हाला उजेडात आल्यावर. हा, इकडे सगळे मेकअप चालू आहे. सगळे बिर्ला पुट्टीची माणसं पण बोलवली आहेत मुंबईतून. दिनू आलाय आणि त्याच्यानंतर हा सागर आलाय, सागरचा पप्पा किरण भाई पण आलाय. आणि इकडे मेकअप चालू आहे सगळ्यांचा. सगळ्यात चिल्लर पार्टी, लहान पोराचा नमन. हा बघा, फार बेकार आहे आमच्या वाडीतलं. इकडे वरिष्ठ मंडळी आहेत, बसलेत. आतमध्ये कोण आहे? <laughs> कंसाचं काम करणार. सगळी तयारी चालू आहे. गवळणी प्रेक्षक वर्ग इकडे बसलेत. आत्ते आले इकडे, वहिनी आहे. ए ए कोण तू? मेकअप चालू आहे. अरे बऱ्याच खेळांचा मेकअप वगैरे झाला इकडं. हे बघा, ते इकडे सगळे झोपले आमच्याकडे, आडवे पडलेत सगळे. <laughs> हा, आता इथं करता तिथं करायचं ह, नाही तर तिथं गपचूप बसाल. तिथं बोलायचं आहे स्टेजवर, समजेल आता काय करता ते. हा, पोरग्याला शिकवता <laughs> टाल कसा वाजवायचा. हा,
ए बंधू, उंदीर घालशील ना बंधू?
उंदीर भेटला घालायचा.
मग आपण हा घालणार हरण पण का खाली?
हा हा बघू आपण करूया.
हरण पण हरण.
हे बघा, हे पोटी आहे बघा दोघे जण. नाही भाई, पप्पातला शिकव टाल कसा वाजवायचा. हा काय गवळणी आमच्या नटल्यात तटल्यात मस्तपैकी.
विनय मेकअप आहे.
अंकित आमचा सागर म्हणजेच ब्रेटली म्हणजेच सागर जिथं आज आजारी असताना सुद्धा वाघ घालतोय, म्हणजे खरोखरच आमच्या बालकलाकारांसाठी एक अभिमानास्पद आहे. भरपूर आजारी होता पण वाघ घालतोय. हे ज्ञानबा परशा, हे नारळ.
हा.
नमन हे करूया चला हो, करू आई रंग देवतेला. नमन हे करूया चला हो, करू आई रंग देवतेला.
चौथे नमन वंदुया चांगल्या सूर्याला, पाचवे नमन वंदुया पाच पांडवांना.
सहावे नमन तुम्ही कोणाला, सहावे नमन तुम्ही कोणाला, सहावे दर्या सागराला हो. नमन हे करूया चला हो, करू आई रंग देवतेला. कोणत्या गावाची माझी चौदाई माऊली, संकट समयी गाई हा केला लावली. संकट समयी आई हाकेला लावले, संकट समयी आई हाकेला लावले. कोणत्या गावाची माझी चौदाई माऊली, संकट समयी गाई हा केला लावली हो. जोडी कोणी कर जोडी कोणी जोडी कोणी तव चरणाला.
काय करू गणराया, तुझी कीर्ती महान आहे. देवादी देवा गणेशा, सर्वप्रथम पूजेचा तुझा.
नमन संपलंय 1:30 वाजता आणि आत्ता इकडे आम्ही सर्व हिशोबाला बसलोय. सागरदा आहे, सचिनदा मुंबईतून आलाय, आज रात्री झालाय, याला थोडा लेट झालाय कारण दिवा गाडी लेट येते. तर इकडे हां टायमिंगमध्ये आली आणि इकडे हिशोबाला बसलेत. बघूया आता किती जमा रक्कम होती ती. आपला ब्रेटले बाय आहे. हा काय रे, समाज मंदिर ती उद्या देता येतील. आणि चार खुर्च्या, 5 आणले हो. चला मंडळी, वाजलेत आता 2:15 आणि आता आम्ही जेवायला बसले. ते बघा, हे सगळे आपले बच्चे कंपनी. आज त्या लहान पोरांचं नमन होतं, मस्त नमन जो खदलवून टाकला आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटलेच असेल. आमची पालखी आता राजंगी जाईल, उद्या रूपं वगैरे उतरवतील आणि पुढच्या वर्षी परत आम्हाला हे 365 दिवस वाट बघायला लागेल. आणि इकडे दाजीनी आज नैवेद्य केला नव्हता, पण पोरांची सगळी गडबड नमन म्हटल्यावर मग तो नैवेद्य तसाच राहिला, खिचडी बनवलं होतं. इकडे ब्रेटली पण खदलवला आणि सगळं का ब्रेटली सॉंगच खदलवला ना, फक्त एवढंच वाघाचं काय नको ते झालं आहे आणि उंदराचं मागून पण नको काय. आणि ते सगळे जेवायला बसलेत मस्त की. आणि हां, आणि सर्वात महत्त्वाचं कंसान जो काय ड्रेसिंग केला तर कंसान डूल पण नाही घातला आणि कंसान माली पण नाही घातला. शेवटी कसा लंकाधिपती म्हटल्यावर हां गरिबांचा कंस होता.
हां. तर मंडळी, ही आजची व्हिडिओ आता इथे स्टॉप करतोय आणि माझ्या कोकणी यारी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय.